नमस्कार मित्रांनो, MrKarve ह्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, राज्य सरकारने AgriStack नावाची एक नवीन वेबसाईट चालू केलेली आहे. याबद्दल ब-, पुरेपूर माहिती तुम्हाला असेल, पण ती Farmer I D, AgriStack I D म्हणजेच Farmer I D Kisan card हे तुम्हाला मोबाईलवर आता काढता येणार आहे. कुठल्याही सी एस सी सेंटरवर किंवा ऑनलाईन सेंटरवर जाण्याची गरज नाही. ते कशा पद्धतीनं काढता येणार आहे ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. ते जर तुम्ही नाही काढलं तर तुमचा पी एम किसानचा हप्ता, नमोचा हप्ता आणि तुम्हाला कसल्याही प्रकारचा विमा हे भरता येणार नाही आणि महाडीबीटीची कुठल्याही योजनेचे तुम्हाला लाभ भेटणार नाही. म्हणजेच ह्याचा अर्थ की Farmer I D काढणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि बंधनकारक पण आहे. प्रत्येक शासनाच्या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला Farmer I डीची गरज पडणार आहे. मित्रांनो, Farmer I डीमध्ये काही शासनाने बदल केलेले आहेत. म्हणजेच सुरुवातीला Farmer I D काढण्यासाठी तुम्हाला सी एस सी सेंटर किंवा ऑनलाईन सेंटरवर जावं लागत होतं, पण आता ते जाण्याची गरज नाही. ती Farmer I D म्हणजेच किसान कार्ड तुम्हाला तुमच्या स्वतःच्या मोबाईलमध्ये पण काढता येणार आहे. ते कशा पद्धतीने काढायचं याची तुम्हाला पूर्ण A to Z process मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा गुगलला येऊन AgriStack dot G O V dot in ह्या वेबसाईटवर क्लिक करायचं आणि त्यानंतर तुम्हाला इथं वर फार्मर दिसेल, त्याला क्लिक करायचं. नंतर खाली क्रिएट अकाउंट या नावाला क्लिक करायचं आणि नंतर तुम्हाला इथं तुमचा आधार नंबर टाका म्हणेल. इथं तुमचा तुम्हाला आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकून घ्या. आधार नंबर टाकल्यानंतर खाली सबमिट बटनावर क्लिक करायचं. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर एक ओ टी पी जातो. तो ओ टी पी तुम्ही इथे टाकून घ्यायचा. ओ टी पी टाकल्यानंतर खाली तर व्हेरीफाय बटन आहे, त्याला व्हेरीफाय बटनावर क्लिक करायचं. त्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस ओपन होईल. इथं तुम्हाला खाली एक दिसेल बघा, प्रोव्हाइड मोबाईल नंबर is, त्याला क्लिक करायचं आणि तिथं मग तुमचा मोबाईल नंबर टाकून घ्यायचा. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी जातो. तो ओ टी पी ह्या बॉक्समध्ये इथं टाकून घ्यायचा. ओ टी पी टाकल्यानंतर व्हेरीफाय ह्या बटनावर क्लिक करायचं. त्यानंतर थोडंसं खाली आल्याच्यानंतर थोडं खाली वर घ्यायचं आणि तुम्हाला इथं तुमचा पासवर्ड सेट करा म्हणून येईल. तिथं तुमचा पासवर्ड सेट करून घ्यायचा. पासवर्ड तुमचं नाव, एक चिन्ह आणि आकडे अशा पद्धतीने तुम्ही पासवर्ड सेट करू शकता. इथं दोन्ही पण ठिकाणी तुमचा पासवर्ड सेट करून घ्यायचा. तर त्याला तुम्ही पासवर्ड सेट करून घेतो. पासवर्ड सेट केल्यानंतर व्हेरीफाय ह्या बटनावर क्लिक करायचं आणि अशा प्रकारे तुम्हाला एक मेसेज येऊन जातील, पासवर्ड सेट झाला म्हणून. असं आल्यानंतर तुम्ही ह्याला सेव्ह करायचं असल्यास सेव्ह करू शकता, नको असेल तर काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही इथं नेवर करून घेऊ शकता.
मित्रांनो, आता इथं आल्याच्यानंतर तुम्हाला वर तुमचा मोबाईल नंबर टाकून तुम्ही लॉग इन करू शकता आणि त्याचा पासवर्ड टाकायचा पासवर्ड पण टाकू शकता किंवा ओ टी पी टाकून पण करू शकता. तर चला आपण पासवर्ड टाकून करून घेऊया. इथं लॉग इन ह्या बटनावर नंतर क्लिक करायचं कॅप्चा टाकल्याच्या नंतर तर लॉग इन अशा प्रकारे होईल. त्यानंतर तुम्हाला थोडं स्क्रोल आल्याच्यानंतर इथं फार्मर रजिस्ट्रेशन ॲज फार्मर ह्या बटनावर क्लिक करायचं आणि do you change mobile number change करते का म्हणायचं, त्यासाठी नाही म्हणून केलं तरी चालेल, म्हणजे नाही करायचं कारण मोबाईल नंबर आपल्याला चेंज करायचा नाही. अशा प्रकारे तुमचं इंटरफेस ओपन होतं. इथं ओपन झाल्यानंतर तुमचं हे इंग्रजीमध्ये दाखवतं सगळ्या पद्धतीनं, ते तुम्ही मराठीमध्ये इथं तुमचं नाव, ॲड्रेस ते पूर्ण फुलफिल करून घ्यायचं. तर चला हे पूर्ण डिटेल मी भरून घेतो. फार्मर डिटेल भरून घेतल्यानंतर रेसिडेन्सी डिटेल म्हणजे ॲड्रेस ह्याचा पण तुम्ही भरून घ्यायचं मराठीमध्ये आणि इंग्रजीमध्ये ह्या दोन्ही भाषेमध्ये, म्हणजे आपली लँग्वेज जी असेल ती लोकल लँग्वेज आणि इंग्लिश ह्या दोन्ही लँग्वेजमध्ये तुम्हाला इथे हे भरून घ्यायची आहे. म्हणजे हे डिटेल तुमचा नंतर तिथे I D कार्डवर शो होईल. अशा पद्धतीने चुकू काही देऊ नका, बरोबर प्रॉपर पद्धतीनं तुम्ही ते भरून घ्या. त्यानंतर थोडं खाली आल्याच्यानंतर इथे तुम्हाला फेच लँड डिटेल ह्या बटनावर क्लिक करायचं आणि तुमचा जिल्हा हे निवडून घ्यायचा. तुमचा जिल्हा निवडायचा, त्यानंतर तुमचा तालुका निवडायचा जो असेल तो, आणि तुमचं गाव गाव निवडून घ्यायचं. आणि गाव निवडायच्यानंतर तुमचा आहे तर खाते क्रमांक म्हणजे तुमचा सर्वे नंबर टाकायचा, किती सर्वे नंबरमध्ये तुमचं शेत आहे ते, आणि तिथं सबमिट या बटनावर क्लिक करायचं. त्यानंतर तुम्हाला तिथं भरपूर लोकांचे नावं दिसतील, त्यामध्ये तुमचं नाव कुठे आहे हे तुम्ही पाहून घ्यायचं आणि ज्या नाव असेल त्याला क्लिक करायचं. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे त्या व्यक्तीच्या नावावर जेवढी शेती असेल ती तुम्हाला इथे दाखवले जाते. मित्रांनो, अशा प्रकारे त्या व्यक्तीची सर्व शेती इथे दाखवल्या जाईल. ते तुम्ही व्हेरीफाय ऑल लँडला क्लिक करायचं आणि खाली तुम्हाला पूर्ण शेती तुम्हाला इथे दिसल्या जाईल. ही तुमची पूर्ण शेती इथे ॲड होऊन जाईल. त्यानंतर खाली आल्यानंतर रिन्युअल आहे, हे सगळे टर्म अँड कंडिशन इथे ॲक्सेप्ट करून घ्यायचे आणि सेव्ह ह्या बटनावर क्लिक करायचं. सेव्ह ह्या बटनावर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे ओपन होईल. त्याला तुम्ही क्लिक केल्याच्यानंतर तिथे तुमचा परत एकदाचा आधार नंबर घेऊन व्हेरीफाय केलं जाईल. तिथे तुमचा आधार नंबर टाकायचा आणि खाली सेंड ओ टी पी आहे तिथे त्याला क्लिक करायचं. तिथे एक ओ टी पी येतो, तो ओ टी पी आल्यानंतर तिथं टाकून घ्यायचा आणि व्हेरीफाय या बटनावर क्लिक करायचं. त्यानंतर तुम थोडंसं लोड घेईल आणि तुमची आता I D तयार झालेली आहे असा मेसेज येऊन जाईल. इथं तुम्ही ते डाउनलोड करून घ्यायचं. हे पहा मित्रांनो, अशा प्रकारे तुमचं फार्मर I डीचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. तुम्हाला दोन चार दिवसामध्ये तलाठी तुमच्या I Dila approval देतो आणि त्यानंतर तुमची I D he activate होते.
मित्रांनो, Farmer I D activate झाली की नाही हे कसं बघायचं आणि झाल्यानंतर I D कशाप्रकारे घ्यायची ह्याबद्दलचा व्हिडिओ वर आय बटनवर दिलेला आहे, ते तुम्ही पाहू शकता आणि तुमचा Farmer I D क्रमांक हा मिळवू शकता. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपण ह्या चॅनलवर घेऊन येतो. तर जय हिंद, जय महाराष्ट्र.